तर मित्रांनो, मी आलेलो आहे औंढा नागनाथ येथे. तर हे बघा, हे आहे औंढा नागनाथाचं मंदिर. तर हे बघा मित्रांनो, हे आहे नागनाथाचं मंदिर. तर हे बघू शकता, ही पब्लिक आहे आणि सर्व कोणी फोटो काढत आहे, मात्र मी डायरेक्ट व्हिडिओ काढत आहे आणि सगळी पब्लिक याच्यामध्ये आहे, बघू शकता. बघा, हे आहे नवा रथ असा आहे मित्रांनो आणि याला माणसं फिरवत असतात. तर हे बघा मित्रांनो, इथं आपल्या महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत तर ते दाखवलेले आहे. रेल नाही हो, व्हिडिओ, माळी, फोटो आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो, बघू शकता. तर बेरेगावचे हे बघा, हे आहे माझ्या तळ्यातलं कमळाचं फुल आणि आम्ही इथं आणून विकत असतो मित्रांनो हर एक दिवशी, म्हणजे ज्या दिवशी फुलं तोडले त्या दिवशी. काय व्हिडिओ काढायलो हो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आलेलो आहे औंढा नागनाथ येथे. तर हे बघा, हे आहे औंढा नागनाथाचं मंदिर. तर आता मी तुम्हाला मंदिर फिरून दाखवणार आहे आणि भरपूरशी गर्दी आहे मित्रांनो आज, कारण की नवीन वर्षाचे लोक आलेले आहेत देवपूजा करण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो मी सर्व काही. तर हे बघा मित्रांनो, हे आहे नागनाथाचं मंदिर. तर हे बघू शकता, ही पब्लिक आहे आणि सर्व कोणी फोटो काढत आहे, मात्र मी डायरेक्ट व्हिडिओ काढत आहे. हे बघा, आणि हे इकडे रांगेत लागलेले आहेत देवाला जाण्यासाठी. तर इकडून बघू शकता, हे आहे मंदिरात जाण्याचं द्वार आणि सगळी पब्लिक याच्यामध्ये आहे, बघू शकता. तर नवीन वर्षाचे आलेले आहेत. तर मित्रांनो, मी मंदिरात देखील जाणार होतो, मात्र इतकी सारी पब्लिक बघून म्हणजे मला फार वेळ होईल मंदिरात जाण्यासाठी, तर त्याच्यामुळं मी काय आज जात नाही. आणि हे बघा, अशी रांग लागलेली आहे आणि रांग फार दुरून लागलेली आहे, इकडून लागलेली मित्रांनो रांग. आणि तुम्हाला आता मी रथ दाखवणार आहे. रथ हे बघा, हे आहे मित्रांनो रथ, मात्र हे रथ जुना आहे आणि तुम्हाला नवा रथ दाखवतो. हे महाशिवरात्रीला आम्ही नागनाथाला फिरवत असतात. तर हे बघा, हे आहे नवा रथ असा आहे मित्रांनो आणि याला माणसं फिरवत असतात. तर हे बघा मित्रांनो, इथं आपल्या महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत तर ते दाखवलेले आहे. हे बघा, महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग. तर हे बघा, हे मी दाखवत आहे ते ज्योतिर्लिंग म्हणजे औंढा नागनाथ. त्याच्यानंतर हे आहे त्र्यंबकेश्वर, हे भीमाशंकर आणि त्याच्यानंतर हे घृष्णेश्वर आणि हे परळी वैजनाथ आहे. बघू शकता, हे नक्शा दिलेला आहे महाराष्ट्राचा आणि हे असे चिन्ह दिलेले आहेत. तर तिथे आहेत म्हणजे 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रातले ज्योतिर्लिंग. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला प्रसादाचे जे दुकान असतात तर ते दाखवतो, चला. हे बघा मित्रांनो, हे आहे प्रसादाचे दुकान आणि हे आहे पेढा, ते तिथं पेढा आहे. आणि हे बघू शकता, हे बाकीचा प्रसाद, रेल नाही हो व्हिडिओ. आणि इकडे बघू शकता मित्रांनो, हे भस्म आहे. त्याचनंतर हे कुखाचे डबे, त्याच्यानंतर अष्टगंध आणि बरेचसे गोष्टी आहेत. हे बघा मित्रांनो, हे आहे दुसरं दुकान आणि हे प्रसादाचं दुकान नाही आहे, तर याच्यावर भस्म आहे. त्याच्यानंतर हे कुखाचे डबे, अष्टगंध आणि हाताला बांधायचे दोरे, त्याच्यानंतर माळी, फोटो आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो, बघू शकता. तर हे बघा मित्रांनो, हे आहेत फुलावाले आणि आमचे देखील आमच्या शेतातले फुलं आम्ही इथं आणून विकत असतो. तर दरेगावचे.
दरेगावचे आहेत का?
हो.
मग दरेगावचे ते अनुबाईचाच गेले की रे?
नाही हो, डवले आहे आम्ही.
तुम्ही डवले आहेत का?
हां. तर आमच्या शेतात म्हणजे आमच्या शेतातल्या तळ्यातले कमळाचे फुलं नाहीत मित्रांनो इथं, दुसरे तर आहेत. तर माझ्या शेतातल्या हे बघा, हे आहे माझ्या तळ्यातलं कमळाचं फूल आणि आम्ही इथं आणून विकत असतो मित्रांनो हर एक दिवशी, म्हणजे ज्या दिवशी फुलं तोडले त्या दिवशी. तर हे बघा, हे इथं सर्व बसलेले आहेत फुलावाल्या बाया. काय व्हिडिओ काढायलो मित्रांनो, दुरून नागनाथाचं मंदिर असं दिसतंय आणि इकडून सूर्य असल्यामुळे तितकं म्हणजे झकास दिसत नाहीये, मात्र तरी देखील बरोबर दिसत आहे. आणि आजूबाजूला देखील भरपूर देवांचे मंदिर आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे स्किप करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.